माझा प्रश्न आहे की त्यांचा आहे करतात असं आहे की यापूर्वी वेगवेगळ्या म्हणजे दादा जेव्हा विरोधी पक्षात होते त्यावेळी दादांबद्दल ते चुकीचं बोलले होते त्या संदर्भात मी स्वतः समज दिली होती पवार साहेबांबद्दल ते ज्यावेळेस चुकीचं बोलले मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली पण पड़। तुम्हाला पडळकरच का दिसतात इतर कोणी का दिसत नाही पडळकरां ते समर्थन आहे दुसऱ्याच्या चुकीने समर्थन नाही करतायत पण एक पडळकरला का सिंगल आऊट करता इतरांबद्दल तुम्हाला विचारलं पाहिजे ते ज्यावेळेस असं वागताय त्याच्या संदर्भात आपण बोललं पाहिजे त्यांचे आका कोण आहे हे तुम्ही शोधलं पाहिजे पण या पाच लाख साठी तुम्ही आर्थिक कर...